नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती देवणी या ठिकाणी आज दुपारनंतर आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.